आज स्वातंत्र्य दिन, त्यानिमित्त आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला आपण पूजन करत आहोत, हार अर्पण करत आहोत. आणि ते हार अर्पण करण्यासाठी या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे योद्धे लढलेले आहेत, ते योद्धे इथे उपस्थित आहेत. त्यांच्यातर्फे या बिरसा मुंडाच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात येत आहे. आदरणीय सोळंके साहेब हे हार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माजी सैनिक देवानंद राठोड, माजी सैनिक तायडे, लक्ष्मणराव खंडारे माजी सैनिक, या सर्वांतर्फे बिरसा मुंडाच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात येत आहे. यानंतर गावंडे सगळ्यांचे नाव घेतो. हो सर.
मित्र, बिरसा मुंडाच्या प्रतिमेस माजी सैनिक, बिरसा मुंडा हा लढवय्या होते. तीर बाण, तीर कमानने तो लढाई करत होते त्यावेळेस. एकलव्यासारखे क्रांतीवीर होते. त्यांच्या प्रतिमेला दिग्रस तालुक्यातील माजी सैनिक कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे, सोळंके साहेब, कांबळे साहेब, राठोड साहेब, तायडे साहेब, साळुंके साहेब आणि तथा कॉम्रेड मंडळी, कॉम्रेड किशोरभाऊ कदम, कॉम्रेड अन्सारभाई, कॉम्रेड दिलीप, कॉम्रेड आपले शशांकभाई, प्रदीप नगराळे सर, मोहम्मद जाफरभाई सह गावकरी नागरिक या ठिकाणी माजी सैनिकासोबत उपस्थित आहे. आणि आज स्वतंत्र दिनानिमित्त आज 77 वर्ष पूर्ण झाले आपल्या भारत देशाला. 78व्या वर्षामध्ये पदार्पण करता वर्धापन दिन. त्यानिमित्ताने लक्ष्मणरावजी खंडारे माजी सैनिक त्यांच्या सहकारी मित्रांनी ठरवलेलं आहे की आपल्या दिग्रस शहरामध्ये जेवढे स्वतंत्र सैनिकांचे स्तंभ आहे, स्मारक आहे, हुतात्मा स्मारक आहे, त्या ठिकाणी भगतसिंगाचा तो पुतळा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इत्यादींना आज आपण अब्दुल हमीद, शरीयत तुराब खान आणि नेताजी सुभाषचंद्र बोस, जेवढे आपल्या दिग्रस शहरामध्ये स्मारक आहे माजी सैनिकांचे, शहीदांचे, त्या स्मारकाला हार अर्पण करण्याचा कार्यक्रम स्वतंत्र दिनानिमित्त ठरवलेला आहे. त्याप्रमाणे बिरसा मुंडा चौकामध्ये बिरसा मुंडाच्या प्रतिमेस, क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस हार अर्पण करण्यात येत आहे. धन्यवाद. इन्कलाब! इन्कलाब!
हा, तुम्ही अमर रहे म्हणा. क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर बिरसा मुंडा.
माजी सैनिक सोळंके साहेब, माजी सैनिक राठोड साहेब, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दिग्रसमध्ये माजी सैनिकांची रॅली अभिवादन करण्यासाठी निघालेली आहे. या कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात अण्णाभाऊ यांच्या प्रतिमेला हार अर्पण करत आहेत. अण्णाभाऊ साठेने स्वातंत्र्याच्या लोकशाहीसाठी जो काही प्रचार केला त्याची आठवण म्हणून सर्व माजी सैनिक त्यांना पुष्प अर्पण करत आहेत. धन्यवाद. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे, कॉम्रेड अण्णा. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त या देशात जे शहीद झालेले आहेत युद्धामध्ये, त्या सगळ्यांचे स्मारक दिग्रसमध्ये आहेत. इथे उघडे, मनोहररावजी उघडे हे 1971च्या युद्धामध्ये सहभागी झालेले होते. त्यात ते शहीद झाले आणि त्यांचं स्मारक इथे या घंटीबाबा चौकामध्ये आपण तयार केलेलं आहे. त्यांचं पूजन करण्यासाठी या दिग्रसमध्ये जे माजी सैनिक आहेत, युद्धामधले जे योद्धा आहेत, ते त्यांचं पूजन करतील आणि पूजन झाल्यानंतर त्यांच्याविषयी लक्ष्मणराव खंडारे साहेब हे माहिती सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो. आतमधून. त्या युद्धात प्रत्यक्ष लक्ष्मणराव खंडारे सुद्धा त्या युद्धामध्ये होते. लक्ष्मणराव खंडारे स्वतः ते त्यांच्या सोबत होते. ते यांच्याविषयी माहिती.
शहीद मनोहररावजी उघडे हे शहीद म्हणून तर आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु हे 1971 भारत पाक लढाईचे योद्धा हे त्यामध्ये त्यांना जे आहे वीरगती प्राप्त झाली. मी पण त्या लढाईमध्ये होतो. हे आता हे टायमाटायमाचा प्रश्न राहते की कोणासोबत काय घडल हे काही सांगता येत नाही. ते सर्व वरच्याच्या हाती आहे आणि त्यांचा परिवार इथे आहे. मी शहीद मनोहरराव उघडे यांना श्रद्धांजली अर्पण करून आणि त्यांच्या परिवाराला जे आहे हे दुःख सहन करायची शक्ती परमेश्वर त्यांना जे आहे घंटी बाबा बी प्रदान करतील असं मी दोन शब्द बोलून आपलं जे आहे मनोगत व्यक्त करून आपले शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय जवान, जय किसान. शहीद मनोहरराव उघडे, शहीद मनोहरराव उघडे, शहीद मनोहरराव उघडे.
आज स्वतंत्र दिनानिमित्त आपल्या दिग्रस तालुक्यातील, दिग्रस शहरातील सर्व माजी सैनिक, माजी सैनिकाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी जे आपल्या स्वातंत्र्यासाठी जे शहीद झाले, परमवीर अब्दुल हमीद, शहीद अब्दुल हमीद मार्ग, त्यांच्या फोटोला प्रतिमेस या ठिकाणी माजी सैनिक लक्ष्मणरावजी खंडारे, राठोड साहेब माजी सैनिक, तायडे साहेब माजी सैनिक, कांबळे साहेब, सोळंके साहेब, गणेश सोळंके साहेब, सोबतच Pradeep Nagrale sir, comrade Pradeep Nagrale sir, comrade Kishor Kadam ते हार अर्पण करतील.
इधर से
आणि पत्रकार मंडळी सोबत आहेत. परमवीर चक्र प्राप्त झालेले शहीद अब्दुल हमीद, स्वतंत्र सैनिक शरद तुराब खान यांच्या मार्गदर्शनाखाली हा फलक लावण्यात आला. अब्दुल हमीद मार्ग म्हणून त्यांच्या त्या ठिकाणी हे झालं की सुभाषचंद्र बोस, सुभाषचंद्र बोसला हार अर्पण झाला की हुतात्मा चौक, हुतात्मा चौक झाला की शरद तुराब खान झाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज. शहीद अब्दुल हमीद अमर रहे, शहीद अब्दुल हमीद शहीद अब्दुल हमीद परमवीर शहीद अब्दुल हमीद त्याची माहिती आपल्या सोबत असलेले त्यांच्या माजी सैनिक लक्ष्मणरावजी खंडारे माहिती सांगते थोडक्यात.
अमर रहे. अमर रहे. अमर रहे. अमर रहे. मित्रांनो, शहीद अब्दुल हमीद परमवीर चक्र विजेता, हे परमवीर चक्र विजेता कसं त्यांना परमवीर चक्र मिळालं मरण उपरांत नंतर. मित्रांनो, 1965च्या लढाईचा मेन हिरो, ज्यावेळेस अमेरिकाने पाकिस्तानला जे आहे ते 75 पेटंट टँक दिले होते आणि त्या लढाईमध्ये तकरीबन जे आहे आपली भारतीय सेना थोडी थोडी मागं मागं सरकत आली होती, कारण की आपल्याकडे तेवढं त्याच्या मुकाबला करण्यासारखे अस्त्रवस्त्र नव्हते, तसे शस्त्र नव्हते. परंतु अब्दुल हमीदने जे आहे जे टेक्निक अपनावली होती, त्यांच्याकडे एक 2 इंच मोटरचे जे आहे जीप होते, छोटंसं जे फायरवालं यंत्र होतं आणि त्यांनी त्या यंत्रांना जे आहे पेटंट टँक जे अमेरिकाने जे पाठवले होते, त्या पेटंट टँकचं जे आहे त्यांनी जे आहे दोन ठिकाणच्या दोन टँकच्या चैना तोडल्या. त्यानंतर तिसऱ्यांदा जे आहे तिसऱ्या टँकच्या वर चढला आणि त्याचं झाकण खोलून त्यांनी त्यातले ग्रेनेड टाकलं. चौथ्या टँकवाल्यानं पाहिलं की अब्दुल हमीद असा करत आहे, तर चौथ्या टँकने त्याच्यावर जे आहे ते हल्ला केला.
बॉम्ब त्याच्यावर तर जे आहे सरळ जे आहे फायर केला आणि त्याचा एक पाय आणि एक बाजू तिथंच जागीच तुटून पडला आणि तो मरण पावला. शहीद म्हणते तो त्यावेळेस तिथे शहीद झाला. आणि त्याचा ड्रायव्हर नंतर जे आहे आर्मीमध्ये हे राहते की किती मोठं युद्ध राहू द्या, तुमच्या हातात जर पांढरा झेंडा असला तर कोणी दुश्मनची सेना तुमच्यावर तर वार करत नाही, कारण पांढऱ्या झेंड्याचं ते महत्व आहे. तर पांढरा झेंडा घेऊन त्याने त्यांना अब्दुल हमीदला उचललं, त्याच्या ड्रायव्हरनं जीपमध्ये टाकलं आणि त्याला रिअरमध्ये आणलं. त्यावेळेस आपल्या देशाचे पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री. तर रिअरमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी आपल्या कमांडरला रिपोर्ट दिली की जे बी ब्रिगेडियर साहेब वगैरे जे बी कमांड सांभाळत होते त्यांना रिपोर्ट दिली की अब्दुल हमीद हा असं असं कार्य केलं आणि ते शहीद झाले. तर त्यानंतर जे आहे त्यांनी जे आहे रिअरमध्ये जे आहे म्हणजे जनरलपर्यंत जे आहे रिपोर्ट पाठवली दिल्लीला. दिल्लीनं मग जनरलला जे आहे ते पंतप्रधान आपले लाल बहादूर शास्त्रीजी यांना जे आहे ते निरोप दिला की अब्दुल हमीदने हे कार्य केलं आणि ते शहीद झाले. त्यानंतर जे आहे आपले लाल बहादूर शास्त्री यांनी जे आहे अमेरिकाचे जे तिथले जे राष्ट्रप्रमुख होते त्यांना निरोप दिला की आमची सेना जे आहे तुमचे टँक ध्वस्त करत आहे. तर तिथले जे आहे प्रमुख जे होते देशाचे ते म्हणत होते की मला तुम्ही युद्ध थांबवा, आम्ही येऊन पाहू. तर आपल्या देशाचे जे आहे ते 5 फूटवाले जे आहे प्रधानमंत्री ते म्हणायचे की युद्ध आता थांबणार नाही, युद्ध तर अजून चाललं. आणि पूर्ण 75च्या 75 टँक ध्वस्त केले होते हिंदुस्थानच्या सेनानं. मित्रांनो, एक अजून विश्वाची सगळ्यात मोठी लढाई भारतीय सेनाने लढलेली आहे. विश्वाची सगळ्यात उंचवाली 16,000 फुटाची लढाई ती भारतीय सेनाने लढली आहे आणि ते कारगिलचा युद्ध आहे. 16,000 फुटावरचा 17-17 गोळा खाल्लेले आज जवान आमचे जिवंत आहे. जे कमरेच्या खाली गोळा लागले तर ते जिवंत आहे, पण बरेचसे गेले. आणि दुसरी गोष्ट, आपल्या इथं 1971च्या लढाईमध्ये भारत पाक युद्धामध्ये मनोहरजी उघडे हे शहीद झाले. 1971च्या लढाईमध्ये मी बी बांगलादेशमध्ये आणि आज बांगलादेश त्यावेळेस पाकिस्तान, मी बी त्या लढाईमध्ये होतो. आणि नंतर जे 1972मध्ये पूर्व पाकिस्तानला बांगलादेश म्हणून त्यांनी जे आहे ते आझादी मिळाली. तिथे तितकंच बोलतो आणि मी परमवीर चक्र विजेता अब्दुल हमीद, परमवीर चक्र विजेता अब्दुल हमीद, परमवीर चक्र विजेता अब्दुल हमीद, परमवीर चक्र विजेता अब्दुल हमीद. जय जवान, जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान,
हे सगळ्याच करतात.
हो, हे नाव आहे ठीक आहे. गंगाधर आणे, गंगाधरराव रघुनाथ, विठ्ठल अनंत चरेगावकर, बापूराव तुकाराम जंगम, श्रीराम बळवंत सावरगावकर, परशुराम तुकाराम श्री तेली, बालाजी रामचंद्र नालमवार, आणि शिवराम बळीराम भोंगाडे, रावजी गोविंद मराठा, रामभाऊ पैकाजी मराठा, मनोहरराव हरिबुवा महानू, तात्याबा शिंपी, श्रीधर यादवराव सवने हे 12 हुतात्मे या भारतीय स्वातंत्र्यामध्ये झालेले आहेत. त्यांना, या शहीदांना आम्ही पुष्पहार अर्पण करत आहोत. यामध्ये कॉम्रेड लक्ष्मणराव खंदारे माजी सैनिक, त्याच्यानंतर सोळंके तायडे साहेब, कांबळे साहेब हे सगळे माजी सैनिक या स्मारकाला हार अर्पण करत आहेत. आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनासाठी ज्या हुतात्म्यांनी आपलं हुतात्मा अर्पण केलं, असे या दिग्रस नगरीचे शेरे तुराब खान माजी सैनिक यांच्या स्मारकाला या दिग्रस विभागातील माजी सैनिक लक्ष्मणराव खंडारे, माजी सैनिक सोळंके साहेब, माजी सैनिक तायडे, माजी सैनिक कांबळे हे सर्व या शहीद स्मारकाला हार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि शेरे तुराब खान याविषयी कॉम्रेड गावंडे हे माहिती देतील अशी मी त्यांना सूचना करतो.
माजी सैनिक म्हणजे देशासाठी लढलेले माजी सैनिक लक्ष्मणरावजी खंडारे, तायडे साहेब, कांबळे साहेब, गणेश सोळंके साहेब का आणि सर्व माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आपल्याला दिसत आहे. पाहताना बक्षीस मिळाले म्हणजे लढवैया लोक आहेत, हे फौजी लोक आहेत, हे देशासाठी लढलेले. राठोड साहेब त्या ठिकाणी आहेत. आणि शेरे तुराब खान आपल्याला कल्पना आहे दिग्रसवासियांना, शेरे तुराब खान रुस्तम खान त्यांचं पूर्ण नाव आहे. शेरे तुराब खानचं भाषण म्हणलं की दिग्रसवाले गर्दी करायचे भाषणासाठी. सगळं या मंडळीला, इथे उपस्थित मंडळीला कल्पना आहे. शेरे तुराब खान हा लढवय्या होते. सैनिकामध्ये त्यांच्या आमच्यासोबत चर्चा करायचे, त्यांच्या स्टेजवर आम्ही शिकलो भाषण देण्याचं. हेच शेरे तुराब खान. आम्ही नशीबवाले म्हणायला हरकत नाही, आम्ही भाग्यवाले आहोत, कारण माजी सैनिक आम्हाला सोबत भेटलेत. हे देशासाठी लढलेले सैनिक आहेत ते दिसत आहे फौजी आपल्याला, हे फौजी आहेत. राठोड साहेब, तायडे साहेब, कांबळे साहेब, राठोड, इकडे राठोड साहेब आहेत. हे सर्व या ठिकाणी आपल्याला दिसत आहे ना, हे फौजी आहेत. फौजीचा अर्थ तुम्हाला समजतो मित्र. क्रांतीवीर पिक्चर पाहिला असेल आपल्याला माहित आहे फौजीचा अर्थ काय. इन्कलाब पाहिला असेल आपण. सांगायचं तात्पर्य त्या शेरे तुराब खान यांच्या प्रतिमेस आपण या ठिकाणी त्यांच्या बोर्डाला त्यांचा शेरे तुराब खान मार्ग जे लिहिला या ठिकाणी स्मारकाला, त्यांच्या स्मारकाला दिग्रसचे माजी सैनिक हार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी पुष्पगुच्छ अर्पण करण्यासाठी, पुष्प अर्पण करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहे. त्यांच्यासोबत भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे तालुका सचिव comrade Kishor Kadam, comrade Pradeep Nagrale sir, comrade Laxmanraoji Khandare प्रामुख्यानं या ठिकाणी आपल्याला उपस्थिती दिसत आहे. आपले कॉम्रेड अन्सारभाई औरंगाबादहून या ठिकाणी आलेले आहेत या कार्यक्रमानिमित्त. अन्सारभाई सोबतच सगळ्याचे परिचित असलेले आमचे इंगोले आणि देवतळे सर, देवतळे मानवंदना देण्यासाठी इथं सगळे जमलेले आहेत. आणि हा स्वतंत्र दिन आहे. स्वतंत्र दिन म्हणजे यांच्यामुळे स्वतंत्र भेटलेला आहे, फौजी दिसत आहे यांच्यामुळं. त्यांचा हा दिवस असल्यामुळे शेरे तुराब खानच्या स्मारकाला या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी, पुष्पगुच्छ वाहण्यासाठी लोक तिथं दिलेले आहे. खंडारे साहेब पुष्पगुच्छ, कांबळे साहेब, तायडे साहेब, राठोड साहेब या ठिकाणी पुष्पगुच्छ वाहत आहे आणि सोबतच कॉम्रेड मंडळी आहे. धन्यवाद. शेरे तुराब खान, शेरे तुराब खान, शेरे तुराब खान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माजी सैनिक हार अर्पण करतील आणि मानवंदना देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जो गरीब समाज आहे, त्या समाजाचा उत्थान होण्यासाठी, त्या समाजासाठी, त्या समाजाचा विकास होण्यासाठी जे त्या विचाराचे असतील, अशा विचाराचं शासन इथे यावं, नाही इंग्रज जावे आणि दुसऱ्याच इंग्रजांच्या विचाराचे इथे यावे, अशा प्रकारचे बाबासाहेबांचे विचार नव्हते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या देशासाठी फार मोलाचं आहे, महत्वाचं आहे. हा देश कसा चालावा यासाठी भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि त्या संविधानानुसार आज हा देश चालतो आहे. त्याला या बाबासाहेबांना मान वंदना देण्यासाठी कॉम्रेड लक्ष्मणराव खंडारे, माजी सैनिक, जे 1971 मध्ये भारतीय स्वातंत्र्य या पाकिस्तान आणि भारताला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज 15 ऑगस्ट, भारतीय स्वातंत्र्याचा दिवस. हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या योद्ध्यांनी पराक्रम केला, या योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी दिग्रसमधील सर्व माजी सैनिक उपस्थित झालेले आहेत. दिग्रसमध्ये जेवढे माजी सैनिकांचे पुतळे लावलेले आहेत, त्या सगळ्या पुतळ्यांना मानवंदना या सैनिकांनी दिलेल्या आहेत. इथे जे माजी सैनिक उपस्थित झाले आहेत, हे सुद्धा योद्धेच आहेत. त्यांच्या छातीवरती तुम्ही पहा काय लावलेले आहेत, म्हणजे देशाच्या प्रती त्यांना कोणते चक्र भेटलेले आहेत, असे सगळे चक्र, किल्ले त्यांच्या या छातीवर तुम्हाला दिसते. त्यांनी युद्धात भाग घेतला होता. असे सैनिक या दिग्रसचे जे सुपुत्र आहेत, ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी युद्ध केले, त्यांचे स्मारके दिग्रसमध्ये आहेत, त्यांना मानवंदन दिले. शेवटचं आमचं या भगतसिंगाचं, ज्यांनी वयाच्या 25व्या वर्षी स्वातंत्र्य, 23व्या वर्षी देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी फासावर लटकले. या देशात स्वातंत्र्य इंग्रजांच्या हातातून मिळालं पाहिजे, या भारतीयांना स्वातंत्र्य उपलब्ध झालं पाहिजे किंवा भारतीय स्वातंत्र्याची सत्ता आली पाहिजे, यासाठी स्वतःचं आत्मसमर्पण केलं. त्यांना मानवंदन देण्यासाठी कॉम्रेड लक्ष्मणराव खंडारे, माजी सैनिक, माजी सैनिक सोळंके, माजी सैनिक राठोड, माजी सैनिक कांबळे साहेब हे सगळे इथे उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी भगतसिंगाच्या पुतळ्याला हार अर्पण करावा.
Digras तालुक्यातील सर्व माजी सैनिक, लढाईवर लढणारे, आपल्या देशासाठी आहुती देणारे माजी सैनिक, सोबतच भगतसिंग अमर रहे, कॉम्रेड भगतसिंग अमर रहे, एक भगतसिंग अमर रहे, कॉम्रेड भगतसिंग अमर रहे. मित्र, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे आपल्याला कल्पना आहे. त्यांना आज्ञा म्हणजे त्यांनी काही दुनिया पाहिली नाही, दुनियादारी. त्यांना आपला देश कसा मुक्त झाला पाहिजे, स्वतंत्र झाला पाहिजे, गुलामातून मुक्त झाला पाहिजे, याच्यासाठी इंग्रजांच्या विरोधामध्ये राजगुरू, भगतसिंग फासावर गेले. त्यांच्यासोबत लढणारे आपले माजी सैनिक त्यांच्याच म्हणजे त्यांच्या पार्टीमध्ये तर ते सोबत असलेले आपल्या दिग्रस तालुक्यातील सर्व माजी सैनिक या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसत आहे. त्यांच्या छात्यावर पहा, बिल्ले लागलेले आहेत, बक्षीस लागलेले आहेत, त्याला म्हणतो आपण परमवीर चक्र लागलेले आहेत. तर आपल्या येथील गणेशजी साळुंके साहेब माजी सैनिक आणि आपले तायडे साहेब माजी सैनिक, राठोड साहेब माजी सैनिक, आपले वकील शेख साहेब माजी सैनिक आणि या ठिकाणी सर्व कॉम्रेड मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. कॉम्रेड किशोर कदम, कॉम्रेड अन्सारभाई, कॉम्रेड मोहम्मद जाफरभाई, कॉम्रेड दिलीप, आपले प्रदीप नगाळे सर उपस्थित, सर्व किशोर कदम आणि लक्ष्मणरावजी खंडारे. आपण आता या ठिकाणी भगतसिंग अमर रहे, भगतसिंग अमर रहे, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग अमर रहे, चंद्रशेखर आझाद अमर रहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहित आहे की भगतसिंग हे किती वय, एक मोठ्या मुश्किलनं जवानीमध्ये आलेले होते आणि या देशाच्या स्वातंत्र्याकरता त्यांनी आपलं बलिदान दिलं. त्याची आई जेव्हा त्याची आई त्याला भेटण्याकरता गेली, फाशीची तारीख निश्चित झाली होती, तर तो आपल्या आईचा गळा घालून रडून राहिला होता. तर तेव्हा त्याची आई म्हणाली की बेटा, तू काय फाशी लागत आहे तुला, म्हणून तू मरणाला भीत आहे का? तर त्याची आई म्हणते, नाही, भगतसिंग म्हणते, नाही मा, मी त्याकरता नाही लढून राहिलो, मी माझ्या मेल्याच्या नंतर तू लढत आहे म्हणून त्याकरता मी लढत राहिलो. तर अशा आया होत्या त्यावेळेस आपल्या भारतामध्ये. म्हणून म्हणतो मित्रांनो, जागा आणि जे शहीद होते किंवा देशाच्या करता लढतात, आपल्या प्राणाची आहुती देतात, त्यांची कदर करा. म्हणून म्हणतो जय जवान, जय जवान.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या योद्ध्यांनी आपले प्राण गमावले, प्राणाची आहुती दिली, असे सगळे हुतात्मा चौक आपल्या दिग्रसमध्ये आहेत, त्यांना मानवंदना देऊन आम्ही शेवटी शिवाजी चौकात समारंभासाठी उपस्थित झालेलो आहोत. या दिग्रसमध्ये जे माजी सैनिक आहेत त्यांची एक संघटना आहे. त्या संघटनेने ठरवलं आहे की दिग्रस विभागात स्वातंत्र्य दिनी जेवढे जेवढे हुतात्मे झाले त्या सगळ्यांना मानवंदना द्यावी. त्या पद्धतीने पेट्रोल पंपापासून, बिरसा मुंडापासून आम्ही आलेलो आहोत. पूर्ण दिग्रसमध्ये जे भगतसिंग आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, मनोहर उघडे आहेत, शेख तुराब खान आहे आणि या कच्ची चौकात जे काही 12 शहीद झालेले लोक आहेत स्वातंत्र्यासाठी, त्या सगळ्यांना मानवंदना देऊन आम्ही या शिवाजी चौकात शिवाजींना मानवंदना देण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. शिवाजींना असं वाटत होतं की या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये रयतेचं राज्य यावं आणि रयतेचं राज्य आणून रयत ही सुखी व्हावी, लोक सुखी संपन्न व्हावे, तोच उद्देश घेऊन या भारतीय स्वातंत्र्यामध्ये ज्या ज्या सैनिकांनी भाग घेतला त्यांचं तेच होतं की या देशात ज्यांनी राज्य केले इंग्रजांनी ते गेले पाहिजे, त्यांना चले जाओ हा नारा देऊन सुभाषचंद्र बोसांनी हाकलून दिलं होतं. त्यासाठी या सैनिकांनी युद्ध केलं होतं. त्यासोबत भारतीय सगळे लोक जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांनी सगळ्यांनी भाग केला होता. त्यांना मानवंदना देण्यासाठी आम्ही शिवाजी चौकात पोहोचलो. शिवाजीच्या या प्रतिमेला आजच्या दिवशी माजी सैनिक लक्ष्मणराव खंडारे, सोळंके साहेब, कांबळे साहेब, बाकी सर्व माजी सैनिक दिग्रस संघटना यांनी हार अर्पण करावा व मानवंदना द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. हात लावा त्याला.
मित्र, Digras तालुक्यातील सर्व स्वतंत्र सैनिक, त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झालेले आहे, कारण आज स्वतंत्र दिन आहे. आज स्वतंत्र देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं 47 मध्ये आणि आज 77 वर्षे पूर्ण झाले. 78 वर्षामध्ये पदार्पण करत आहे आपला देश. त्याचा आज स्वतंत्र दिनानिमित्त मला खूप अभिमान होत आहे. माजी सैनिक या ठिकाणी छातीवर त्यांच्या परमवीर चक्र लागलेले आहेत, त्यांना बक्षीस मिळाले सरकारतर्फे, देशासाठी लढलेले आहेत, ते या ठिकाणी उभे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ उभे आहेत. सर्व त्यांना मानवंदना देण्यासाठी पुष्पगुच्छ, पुष्पहार टाकून त्यांचे इथं स्वागत आणि करण्यात येत आहे. शिवाजी महाराज हे वेगळे राजे होते. वेगळे राजे म्हणण्यापेक्षा स्वतंत्र निर्माण केले त्यांनी स्वतंत्र. त्यांचे राजे कसे असतात? राजाचा पोरगा राजा होते, असे राजे होतात. मंत्र्याचा पोरगा मंत्री होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण करणारे राजे होऊन गेले, म्हणून त्या राजाचा गौरव होता देशभर. आणि त्या छत्रपती आहेत त्यांच्या मार्फत प्रामुख्यानं लक्ष्मणरावजी खंडारे, कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे आणि आपले स्वतंत्र सैनिक गणेश सोळंके, गणेश साळुंके, सोबतच तायडे साहेब आहेत माजी सैनिक, सोबतच आपले देवानंद राठोड साहेब आहेत, राजू सिंग.